नाकोड सुपर मार्केट घेऊन आले आहेत शंभर रुपयांपासून पुढे साडी व टी शर्ट. होलसेल दरात किराणा सामान देखील मिळेल. तर त्वरित भेट द्या नाकोड सुपर मार्केट, फतेपुरुज नाका, येवला. गेल्या काही दिवसांपासून येवला तालुका परिसर व शहर परिसरात दोघे बंटी बबली जोडी तोतया पोलीस बनून रस्त्यावर वाहने अडवून पैसे गोळा करणे, ग्रामीण भागात फेकरेड करून खंडणी गोळा करत होते. सदरची तक्रार येवला तालुका पोलिसांना प्राप्त होताच पोलिसांनी सापळा रचून मुख्य आरोपीला अटक केली असून त्याची साथीदार फरार आहे. पुढील तपास येवला तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक हे करत आहेत.
येवला तालुका पोलीस स्टेशन हद्दीत मागील काही दिवसापासून बंटी बबलीची जोडी असणारे नारायण नाना येवले व शोभा साबळे हे दोघे पोलीस असल्याची बतावणी करत लोकांकडून पैसे मागत होते. अशी तक्रार आमच्याकडे प्राप्त झाल्यानंतर त्या तक्रारीची आम्ही दखल घेऊन सदर व्यक्तींवरती गुन्हा दाखल केला असून त्यातील नारायण नाना येवले राहणार कुसमाडी या व्यक्तीस अटक केलेली असून त्यास कोर्टासमोर हजर करून सध्या पी सी आरमध्ये आहेत. बाकी इतर साथीदार आहेत त्याचे शोभा साबळे यांचा आम्ही शोध घेत आहोत.
सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला.